लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं योजनेबाबत मोठं वक्तव्य. मित्रांनो, आता नेमकं लाडक्या बहिणींच्या योजनेबाबत मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केलेलं आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दर महिन्याला पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये दिले जातात. ऑक्टोबरच्या हप्त्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे राज्यातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीच बंद करणार नाही असं म्हटलं आहे. ते फलटण येथील कार्यक्रमात बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपलं जे महायुतीचं सरकार आहे ते विकासाचा विचार करणारं सरकार आहे. आम्हाला समाजातील प्रत्येक व्यक्तीचा विकास हवा आहे. या महाराष्ट्रातील दुष्काळी भाग आहे, त्यातला दुष्काळ आम्हाला दूर करायचा आहे. आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे. आपण बघा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठं पॅकेज 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरिता दिला आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जाणं देखील सुरू झालं आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्यानं काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवाभाऊ आहे, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, तोपर्यंत लाडकी बहीण योजना आम्ही कधीच बंद होऊ देणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या लाडक्या बहिणींना दिवाळीची भाऊबीज आहे, ती सातत्यानं मिळत राहील हा विश्वास देतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या शेतकऱ्यांना वीज सवलत आम्ही दिलेली आहे. विजेचं बिल जे माफ केलेलं आहे, 5 वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागणार नाही, हे पुन्हा एकदा सांगतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. 5 वर्षांनी तुम्ही आमचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला तर अजून 5 वर्षापर्यंत तुम्हाला सवलत देऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आता तरी 5 वर्षापर्यंत वीज सवलत ठेवलेली आहे. सौर ऊर्जाकरण करतोय. त्यानंतर 2026च्या डिसेंबरमध्ये काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज आणि मोफत वीज दिल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या सगळ्या उपसा सिंचन योजना सोलरवर टाकणार आहोत. आमच्या उपसा सिंचन योजनांना सोलरची वीज मिळाल्यानं सातत्यानं वीज बिल भरलं नाही म्हणून जे संकट येतं त्या उपसा सिंचन योजनांना देखील संकटातून बाहेर काढण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही करणार आहोत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनांच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना कशी मदत होईल हे सांगितलेले आहे आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद करणार नाही, जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत कधीच लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे आश्वासन देखील आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितले.